जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल एडिटर संजय का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचं, आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इंस्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
घरोघरी हिंगतून गोंधळ आईचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी कळी, आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा.
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करायचं, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बिटबुकमार्क प्रिसेट आणि एक प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बिटमॅप प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर सिम्पली काही प्रकारे दिसून जाईल. बघू शकता मी तर तुम्हाला मी म्हणजे टेक्स्ट व्हिडिओ आणि पुढे एक पी एन जी ॲड करून दिलेलं आहे. ते हाईड आहे, ते जस्ट अनहाईड करा. बघू शकता मी अनहाईड करून घेतो एक एक करून. बघू शकता मी अनहाईड केल्यानंतर मी तुम्हाला बघू शकता टेक्स्ट जो म्हणजे जे टेक्स्ट मी ऑलरेडी मी तुम्हाला टाईप मी डायरेक्ट मी तुम्हाला मी व्हिडिओ ॲड करून दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, व्हिडिओचं साऊंड झिरो करायचं आहे. आणि मी एक एक करून तुम्हाला इथं मी म्हणजे व्यवस्थितरित्या बीटला इफेक्ट देखील लावून दिले आणि पुढं नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस देखील म्हणजे पी एन जी ॲड करून दिलेले आहे. तर काय करायचं, चौदा पॉईंट सातच्या बीटला यायचं, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं. इथनं पुढे मित्रांनो एक एक बीटला इमेज ॲड करत जायचे आहेत. बघू शकता. आणि इमेजला सिलेक्ट करा, एक्स्ट्रा पार्ट कट करा, ह्याला थर्डवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. बघू शकता मी एक एक पार्ट म्हणजे एक बीटला एक एक इमेज ॲड करत जात म्हणजे एक एक इमेज ॲड करून घेतो. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी एक एक करून म्हणजे एक एक बीटला एक एक इमेज ॲड करून घेतो. बघू शकता व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ तुम्हाला समजेल. बघू शकता मी पटापट मित्रांनो मी इमेज ॲड करून घेतो. बघू शकता ॲड करून झालेले आहेत. तीन लहान आणि एक मोठा असे इमेज ॲड करायचे आहेत. मित्रांनो थर्डवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायला विसरायचं नाही. बघू शकता झालेले आहेत आपले सर्व काही इमेज ॲड करून जराच राहिलेले आहेत. व्हिडिओ मित्रांनो स्किप न करता बघा तरच व्हिडिओ तुम्हाला आजचं समजेल. व्हिडिओमध्ये इफेक्ट कसे पेस्ट करायचे आहेत बघू शकता, काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. झालेले आहेत मित्रांनो व्हिडिओ झालेले आहेत आपले इमेज ॲड करून. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मित्रांनो सर्व काही आपली इमेज ॲड करून झालेले आहेत. थोडेसे इमेज राहिलेले आहेत ॲड करायचे. बघू शकता मित्रांनो अजून थोडेसे इमेज राहिलेले आहेत, एक पाच सहा इमेज राहिलेले आहेत ॲड करायचे. मी पटकन इमेज ॲड करून घेतो. तुम्ही अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या मित्रांनो चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता दोनच इमेज राहिलेले आहेत आपले ॲड करायचे. बघू शकता याला थ्रीवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करतो. तर काय करायचं, ही पी एन जी आहे, मी नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस दिलेले आहे, ते याला लॉंग प्रेस करून सिम्पली वर घ्यायची आहे. बघू शकता ती पी एन जी वर घेतल्यानंतर चौदा पॉईंट सात पैसे याचं प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्यायला थ्रीवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करून ब्लॅक खाली आणि व्हाईटवरती काहीसं अशा प्रकारे करायचं आहे. आणि जस्ट व्हाईटला वरती क्लिक करून इथनं पूर्णपणे इथनं ट्रान्सपरंट करायचं आहे. आणि याला लॉंग प्रेस करून सिम्पली या पी एन जीच्या खाली घ्यायचं आहे. म्हणजे हा पी एन जी असा वर घ्यायचा अशा प्रकारे घ्यायचा आहे. तर सिम्पली काय करायचं आहे, बॅक घ्यायचं आहे. शिकेपेट प्रिसेटमधला मित्रांनो काय करायचं आहे, बघू शकता पहिला दोन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमॅप प्रेसला बिटमॅप प्रेसला आल्यानंतर मी सांगतो त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. बघू शकता इमेज स्टार्ट होते तिथनं या चौदा पॉईंट सातपाशी. व्हिडिओमध्ये मित्रांनो डबल बीट कुठं कुठं दिसतील त्या फक्त डबल बीटच्या म्हणजे डबल बीट कुठं कुठं दिसतील त्या डबल बीटच्या समोरच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता फक्त डबल बीटच्या पुढच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. डबल बीटचे जे पुढचे म्हणजे मोठी इमेज आहेत ते बघू शकता झालेले आहेत. बॅक यायचा आहे शिकेपेट प्रेसेटमधला बघू शकता एक नंबर इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप पेजला, बिटमॅप पेजला आल्याच्यानंतर डायरेक्ट चौदा पॉईंट सात पाशी या. आता उरलेले जेवढे काही व्हिडिओमध्ये इमेज असतील ते इमेजला हा इफेक्ट पेस्ट करा. बघू शकता मोठे इमेजच्या मागे तीन तीन इमेज लहान दिलेले आहेत ॲड करून. बघू शकता डबल बीट तुम्हाला ओळखायसाठी दिलेले आहेत, म्हणजे बरोबर व्यवस्थितरित्या तुम्हाला देखील कन्फ्यूज व्हायला नको. बघू शकता इथं तीन इफेक्ट राहिलेले झालेले आहेत पेस्ट करून. तर पण तीन याला मी पटकन पेस्ट करू करून घेतो मित्रांनो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता सर्व काही आपली इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला थ्रेडवरती click straight to fill composition area करा. बॉर्डर स्ट्रोक, बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये स्ट्रोक आणि स्ट्रोकची साईज दहा ते अकरा पर्सेंट ठेवा तुमच्या हिशोबाने. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. जस्ट कलर अँड फिल्ममध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून इथे एक मित्रांनो आपल्याला बॉर्डर क्रिएट करायची आहे. मित्रांनो काय करायचं, स्टार्टिंगलाच आहे या व्हिडिओचा म्हणजे साऊंड झिरो करा आणि बघू शकता व्यवस्थितरित्या इफेक्ट पेस्ट करा. काय राहिलं असेल तर इफेक्ट व्यवस्थितरित्या पेस्ट करा. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. जस्ट कोपऱ्यात शेअर्स ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची रेझोल्युशन टेन एटी पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं झाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तो पण चॅनलचे बाकीचे व्हिडिओ आणि एडिटिंग शिका. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.